नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांना व यामध्ये 500 रुपयाचा लाभ कोणत्या महिलांना मिळत आहे याचा संपूर्ण आढावा, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ कोट्यवधी महिला घेत आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये दिले जातात. मात्र काही महिलांना त्यांच्या बँक खात्यात फक्त 500 रुपये मिळतात, ज्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. यामागे नेमके कारण काय आहे आणि कोणत्या महिलांना कमी पैसे मिळतात याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. 14 लाख महिलांना फक्त 500 रुपये मिळण्याचे कारण. या योजनेची पडताळणी प्रक्रिया सुरू असताना एक महत्त्वाची बाब समोर आली आहे. जवळपास 14 लाख महिलांना दरमहा फक्त 500 रुपये दिले जातात. यामागे एक विशिष्ट नियम आहे. इतर योजनांचा लाभ. योजनेच्या नियमानुसार जर एखादी महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा आर्थिक लाभ घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेचा पूर्ण लाभ मिळत नाही. नमो शेतकरी योजनेचा लाभ. ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्या लाडकी बहीण योजनेत फक्त 500 रुपये दिले जात आहेत. याचा अर्थ त्यांच्या खात्यातून 1000 कमी करण्यात आले आहेत. या दोन योजनांचा एकत्र लाभ घेतल्यामुळे लाभार्थी महिलांना दोन योजनांमधून मिळणाऱ्या एकूण लाभाची रक्कम नियंत्रित केली जात आहे. लाडकी बहीण योजनेतून 50 लाख महिला अपात्र. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पडताळणी केल्यानंतर जवळपास 50 लाख महिलांचे अर्ज बाद अपात्र ठरवण्यात आले आहेत. या महिलांना योजनेचा मूळ नियम उल्लंघन केले असल्याचे समोर आले आहे. उत्पादन मर्यादा. काही महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. इतर सरकारी लाभ. ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. खाजगी वाहने. ज्या महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहने आहेत त्या देखील अपात्र ठरवण्यात आले आहेत. सरकारने योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांना मिळावा यासाठी ही पडताळणी मोहीम सुरू केली आहे. यामुळे खऱ्या गरजू महिलांना योजनेचा लाभ मिळू शकेल. तर या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेमधील महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.